नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे झाडू. प्रत्येक घरात स्वच्छतेसाठी झाडू वापरला जातो. हिंदू धर्मात झाडूचा संबंध संपत्तीची देवी लक्ष्मीशी आहे. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. यामुळेच घरात झाडू ठेवण्यासोबतच तो जुना किंवा खराब झाल्यानंतर फेकताना काही गोष्टी लक्षात ठेवणेही गरजेचे आहे. याआधी तुम्ही सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. झाडू फेकताय तर सावधान. झाडू घराबाहेर चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या दिवशी फेकल्याने देवी माता लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि आपल्या घरामध्ये गरिबी येऊ शकते. हो, म्हणूनच ज्योतिषशास्त्रात जुना झाडू फेकण्याबाबत काही नियम सांगण्यात आलेले आहेत. ते नियम आपण पाहणार आहोत. जुना झाडू घराबाहेर फेकताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? झाडू हे देवीचे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, म्हणून झाडूला पाय लावू नये असे म्हणतात. त्याचबरोबर दिवाळीनिमित्त नवीन झाडू खरेदी करून त्याची पूजा केली जाते. वास्तू नियमानुसार झाडू घरात ठेवल्याने सुख आणि समृद्धी राहते. तसेच झाडू वापरून झाल्यानंतर झाडू खराब झाला की लोक त्याला घराबाहेर फेकून देतात. काही जण जुने किंवा तुटलेले झाडू घरातच ठेवतात, पण असे म्हणले जाते की या दोन्ही गोष्टींमुळे घरात नकारात्मकता येते. ज्योतिषशास्त्रामध्ये जुना झाडू हा फेकण्याचा नियम सांगण्यात आला आहे. या दिवशी जुना झाडू फेकू नये. कोणत्या दिवशी? तर ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवार आणि गुरुवारी जुना झाडू कधीही घराबाहेर फेकू नये या टाकू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती अशा घरात कधीच राहत नाही. जुना झाडू हा फेकताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. चला पाहूया कोणत्या गोष्टी लक्षात ठेवा. हे देखील लक्षात ठेवा की झाडू कितीही जुना किंवा खराब झाला असला तरी तो कधीही नाल्यासारख्या अस्वच्छ जागेजवळ किंवा अस्वच्छ पाण्यामध्ये फेकू नका.
जिथे झाड आहे तिथेही झाडू टाकू नका. जुना झाडू फेकण्यासाठी अशी जागा निवडा जिथे कोणाच्या पायांचा स्पर्श होणार नाही. तसेच झाडू नेहमी कशात तरी गुंडाळून फेकून द्या, म्हणजेच लपवून फेकून द्या. हो, झाडू जुना झाल्यावर तो जाळू नये, असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. झाडू फेकून देण्याचा योग्य दिवस. जुना झाडू फेकण्यासाठी अमावस्या आणि शनिवार शुभ मानला जातो. लक्षात ठेवा, या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झाडू फेकून देऊ शकता. तसेच शास्त्रानुसार या दिवशी जुने झाडू फेकल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सांगितलेल्या दिवशीच तुम्ही जुने झाडू लपवून किंवा कोणत्या तरी गोष्टीमध्ये ठेवून ते फेकून द्या. असे केल्याने तुमचा वास्तुदोषही दूर होतो, घरात सुख समृद्ध राहते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.